सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील पाऊस उघडलेला आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की राज्यात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात कधी होणार आहे याविषयी. तर मित्रांनो, जाणून घेऊयात याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, वीस सप्टेंबरनंतर एकवीस, बावीस आणि तेवीस सप्टेंबर दरम्यान राज्यात मोठा जोरदार पाऊस पुन्हा एकदा सुरू होणार आहे. या दरम्यान सुरुवातीला एकवीस तारखेला पाहिले असता विदर्भातील काही भागात मोठ्या पावसाला सुरुवात होईल. यामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरात एकवीस सप्टेंबर रोजी पाऊस झालेला मिळेल. तसेच बावीस आणि तेवीस तारखेला पाहिले असता राज्यातील हवामानात मोठा बदल होणार आहे. संपूर्ण विदर्भात, त्यासोबतच मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्रात आणि कोकणात, उत्तर महाराष्ट्रात देखील मोठा मुसळधार पाऊस आपल्याला बावीस तारखेला झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच तेवीसपासून पुढे राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढत जाणार आहे. तेवीस तारखेला तेवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठा पाऊस असेल. मित्रांनो, एकंदरीत पाहायचे झाले तर एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत राज्यातील सर्वच भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. पावसाचा जोर वाढणार आहे. मात्र पुढील दोन ते चार दिवस हे काही दिवस राज्यात पावसाची उघाड पाहायला मिळू शकते. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.